माघ पौर्णिमेची पौराणिक व्रत katha. माघ पौर्णिमेचे बाकी पौर्णिमे इतकेच विशेष महत्त्व आहे. हे व्रत केल्याने मनुष्यांची सर्व मनोरथ पूर्ण होतात. माघ पौर्णिमेच्या पौराणिक कथेचा अवश्य पाठ करावा. याशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते. माघ पौर्णिमेच्या आख्यायिकानुसार एका नगरामध्ये धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव रूपवती होते. ती अतिशय भक्ती आणि सर्व गुणांनी संपन्न होती, पण त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे दोघेही खूप काळजीत होते. एकदा एक महात्म्यन त्या नगरात आले. त्यांनी त्या गावातील सर्व घरातून दान घेतले, पण जेव्हा जेव्हा धनेश्वरची पत्नी त्यांना दान द्यायला जायची तेव्हा त्यांनी ती स्वीकारण्यास नकार दिला. एके दिवशी धनेश्वर महात्म्यांकडे गेला आणि त्यांनी विचारले की तुम्ही महात्मा आहात, तुम्ही शहरातील सर्व लोकांकडून दान घेता, परंतु माझ्या घरातून घेत नाही. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्ही ब्राह्मण दाम्पत्य तुमची माफी मागतो. यावर महात्मे म्हणाले, नको विप्र, तुम्ही आदरणीय ब्राह्मण आहात, आपण कधीही चूक करू शकत नाही. महात्म्याचे म्हणणे ऐकून धनेश्वर हात जोडून म्हणाला, हे मुनिवर, मग काय कारण आहे? कृपया आम्हाला याबद्दल माहिती द्या. त्यावर महात्मे म्हणाले, हे विप्र, तुला संतती नाही. निपुत्रिक असलेल्या जोडप्यांकडून मी भिक्षा कशी स्वीकारू? तुम्ही दिलेले दान घेतल्याने मी बर्बाद होईन. मी तुमच्या घरातून दान स्वीकारत नाही याचे हे एकमेव कारण आहे. महात्म्याचे असे शब्द ऐकून धनेश्वर त्यांच्या पाया पडून विनवणी करू लागला. हे महात्म्यान, मूल न होणे ही आमच्या पती पत्नीच्या आयुष्यातील सर्वात मोठी निराशा आहे. मुनिवर, मूल होण्यासाठी काही उपाय असेल तर सांगा. ब्राह्मणाचे दुःख पाहून महात्मे म्हणाले, हे विप्र, तुमच्या समस्येवर एक उपाय आहे. 16 दिवस भक्तिभावाने पूजा करून काली मातेला प्रसन्न करावे लागेल. मग तिच्या कृपेने तुम्हाला नक्कीच संतान प्राप्ती होईल. हे ऐकून धनेश्वरला खूप आनंद झाला. त्यांनी महात्मांजींचे आभार मानले आणि घरी येऊन सर्व काही पत्नीला सांगितले. त्यानंतर धनेश्वर काली देवीची पूजा करण्यासाठी जंगलात गेला. ब्राह्मणांनी काली मातेची पूजा केली आणि 16 दिवस उपवास केला. त्याची भक्ती पाहून आणि त्याची विनंती ऐकून काली माता ब्राह्मणाच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे धनेश्वर, निराश होऊ नको. मी तुला अपत्याच्या रूपाने मूल होण्याचे वरदान देते, पण वयाच्या 16व्या वर्षी त्याचा मृत्यू होईल. कालीमाता म्हणाली, जर तुम्ही पती पत्नींनी 32 पौर्णिमेचे दिवस उपवास केला तर तुमचे मूल दीर्घायुषी होईल. सकाळी उठल्यावर तुम्हाला तिथे आंब्याचे झाड दिसेल. त्या झाडाचे एक फळ घ्या, ते तुमच्या पत्नीला खायला द्या. भगवान शिवाच्या कृपेने तुमची पत्नी गर्भवती होईल. असे बोलून देवी अंतर्धान झाली. सकाळी जेव्हा धनेश्वरला जाग आली तेव्हा त्याला एक आंब्याचे झाड दिसले.
त्यावर खूप सुंदर फळे होती. काली मातेच्या सल्ल्यानुसार तो फळे तोडण्यासाठी झाडावर चढू लागला. त्याने अनेक वेळा प्रयत्न केला, पण तरीही फळ तोडण्यात अपयश आले. मग त्याने श्री गणेशाचे ध्यान केले आणि श्री गणेशाच्या कृपेने त्याने त्यावेळी झाडावर चढून फळ तोडली. धनेश्वर ते फळ आपल्या पत्नीला दिले, जे खाल्ल्यानंतर काही काळाने ती गर्भवती झाली. या जोडप्यांनी काली मातेच्या सूचनेनुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवे लावले. काही दिवसानंतर भगवान शिवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि ब्राह्मणाच्या पत्नीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्याचे नाव त्याने देवीदास ठेवले. जेव्हा मुलगा 16 वर्षाचा होणार होता तेव्हा पालकांना काळजी वाटू लागली की या वर्षी तो मरेल. त्यावर त्यांनी देवीदासच्या मामाला बोलावून घेतले आणि म्हणाले, तुम्ही देवीदासला काशीला शिक्षणासाठी घेऊन जा आणि वर्षभरानंतर परत या. या जोडप्याने पूर्ण श्रद्धेने पौर्णिमेच्या दिवशी उपवास ठेवला आणि आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. काशीला निघताना एका गावातून काका पुतणे जात होते. काशीला निघताना एका गावातून मामा भाचे जात होते. तिथे एका मुलीचे लग्न होते. लग्न होण्यापूर्वी तिचा वर आंधळा झाला. तेव्हा वराच्या वडिलांनी देवीदासला पाहिले आणि मामाला म्हणाले, तुमच्या भाच्याला काही काळ आमच्याकडे द्या, लग्न झाल्यावर घेऊन जा. हे ऐकून मामा म्हणाले, माझ्या पुतण्याचे लग्न केले तर कन्यादानात मिळालेल्या धनावर आमचा हक्क असेल. वराच्या वडिलांनी मामाचा प्रस्ताव स्वीकारला आणि मुलीचे लग्न देवीदासशी लावून दिले. त्यानंतर देवीदास पत्नीसोबत जेवायला बसले. मात्र त्यांनी ताटातला हात लावला नाही. ते पाहून पत्नी म्हणाली, स्वामी, तुम्ही का जेवत नाही? तुमच्या चेहऱ्यावर हे दुःख कसले? तेव्हा देवीदासने सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून ती मुलगी म्हणाली, स्वामी, मी अग्नीला साक्ष मानून तुमच्याशी लग्न केले आहे. आता मी तुमच्याशिवाय इतर कोणालाही माझा पती मानणार नाही. बायकोचे म्हणणे ऐकून देवीदास म्हणाला, असे बोलू नको. मी अल्पायुषी आहे. काही दिवसात मी 16 वर्षाचा झाल्यावर मरेन. यावर त्याच्या पत्नीने सांगितले की स्वामी, माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते मी स्वीकारेन. देवीदासने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती न ऐकल्यामुळे देवीदासने तिला अंगठी दिली आणि म्हणाला, मी काशीला जात आहे, पण तू माझी अवस्था जाणून फुलांची बाग तयार कर. त्यावर निरनिराळ्या प्रकारची फुले झाडे लाव आणि त्यांना पाणी घालत राहा. बाग हिरवीगार राहील आणि फुले बहरलेली राहील तर समजून घे की मी जिवंत आहे, आणि जेव्हा ती बाग सुकेल तेव्हा समजून जा की मी जिवंत नाहीये.
असे बोलून देवीदास काशीला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलीने दुसऱ्या वराला पाहिले तेव्हा ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. माझे पती काशीला शिक्षणासाठी गेले आहेत. जर हा मुलगा तोच असेल तर मला सांगा, रात्री माझ्यात आणि तुमच्यात काय बोलणे झाले? हे ऐकून वराने सांगितले, मला काही माहीत नाही. आणि पितापुत्र तेथून परत गेले. दुसरीकडे एके दिवशी पहाटे एक साप देवीदासला चावायला आला, परंतु त्याच्या पालकांनी पाळलेल्या पौर्णिमा व्रताच्या प्रभावामुळे त्याला चावता आले नाही. त्यानंतर काल स्वतः तेथे आला आणि त्याच्या शरीरातून निघू लागले. देवीदास बेशुद्ध पडला. तेवढ्यात माता पार्वती आणि भगवान शिव तेथे आले. देवीदास बेशुद्ध अवस्थेत पाहून देवी पार्वती म्हणाली, हे भगवान, देवीदासच्या आईने 32 पौर्णिमा उपवास केला होता. परिणामी कृपया त्यास जीवन द्यावे. माता पार्वतीचे म्हणणे ऐकून भगवान शिवाने देवीदासाला पुन्हा जिवंत केले. इकडे देवीदासच्या बायकोने पाहिले की फुलबागेत एकही फूल उरलं नाही. तिचा नवरा मरण पावल्याचे तिला समजले आणि ती रडू लागली. नंतर बाग पुन्हा हिरवीगार झाल्याचे तिने पाहिले. ते पाहून तिला खूप आनंद झाला. देवीदास यांचे श्वास चालू आहे असे तिला समजले. देवीदास 16 वर्षाचा होताच त्याचे मामा आणि तो काशीहून परतले. देवीदास 16 वर्षाचा होताच त्याचे मामा आणि तो काशीहून परतले. वाटेत मुलीच्या घरी गेल्यावर तिने देवीदासला ओळखले आणि आनंदी झाली. मुलगा जिवंत सापडल्याने धनेश्वर आणि त्याच्या पत्नीलाही आनंद झाला. पौराणिक मान्यता आहे की जो व्यक्ती पौर्णिमेचे व्रत भक्तिभावाने पाळतो आणि katha ऐकतो त्याला संततीचे सुख प्राप्त होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.